गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो नऊ, साडेनऊ झालेत आणि माझं किचनमधलं काम चालू आहे आता सध्या. देवपूजा झाली मैत्रिणींनो. त्या जिरे मोहरी घालते, तेल तापले. मी फ्लावर घेतलाय मैत्रिणींनो कट करून, असा बारीक कट करायचा फ्लावर. आता मी थोडा सुका करणार आहे, तेवढा सुका बी नाही थोडा हे बी नाही. लसूण टाकायचा फोडणीला, लसूण जरा जास्त टाकायचा, टेस्टी ती भाजीला. हे धुवून घेतलाय मैत्रिणींनो मी, हे अर्धा किलो असेल फ्लावर. जर तुम्हाला जास्त माणसांचा करायचा असला तर तुम्ही एक किलो घ्या आणि लसूण जरा जास्त घाला. आता बघा लसूण ब्राऊन होऊ द्यायचा, लसूण ब्राऊन चांगला ब्राऊन होऊ द्यायचा तर टेस्टी उतरती भाजीमध्ये. तेलामध्ये त्याचा स सुगंध दरवळते, मस्त सुगंध यायला लसणाचा. चांगली फोडणी बसू द्यायची मैत्रीण, तर भाजी चांगली होती. टाकायचं फ्लावर बारीक कापून घ्यायचा, लई बी बारीक नाही, नाहीतर मग काय काय जणांना खूप मोठे मोठे आवडते, ते पण छान होत लागते ते टेस्ट. ते पण एखाद दिवशी दाखवते मैत्रिणींनो, त्याची टेस्ट लई भारी लागते. म्हणजे नुसते मोठे मोठे फ्लावर घ्यायचे. त्यात आपल्याला आता मीठ टाकलं, हे हळद टाकली, आता आपल्याला मीठ घालायचे. मीठ तुमच्या तुमच्या आवडीनुसार घ्या, कुणाला खरट लागते, कुणाला जास्त उचलून मीठ लागते. तर चांगली मैत्रिणींनो ना हे तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचा फ्लावर, अशी टेस्टी होती ना भाजी. चांगली हलवून घ्यायचा, म्हणजे हळद सगळं हळद मीठ त्याला लागतंय पूर्ण त्या ह्याला. आणि थोड्या वेळ ना झाकून ठेवायचा, जरा भाजूनच घ्यायचा असं थोडा वेळ, जरा त्या पाणी सुटूस तर सुगंध येईल ना मस्त. आता ना झाकून ठेवतो आपण दोन मिनिट. गॅस फुलच ठेवायचा आहे आपल्याला. इकडं मी वरण लावलंय मैत्रिणींनो. बाहेर ऊन आज पडलंय, पण बाहेर थांबायला वेळच भेटत नाही. आमच्या त्या ह्याला ना शोच्या झाडाला बिया आल्यात मैत्रिणींनो. त्या बिया जर लावल्या ना ते झाडं तसे म्हणजे तसे शोचे झाडं होते तयार. खूप एवढा मोठा घोस लागलाय बियांचा. मी सेव करून ठेवणार आहे. त्याचे रोपं बनवायचे, छान दिसते असे लावायचे पाच सहा कुंड्यामध्ये. आमच्या समोर एक बंगला आहे, त्यांनी तसं केलंय. त्यांचं बघितलं ना मला पण खरं वाटायला, खूप छान दिसते दारात बाहेर अशा कुंड्या लावलेल्या.
आता हे काढून बघूत मैत्रिणी, दमाने करायचं नाही तर पोळतंय बरं का. हळू फ्लावर आता आपला भाजलाय बघा. आता मैत्रिणी आपल्याला चटणी टाकायची. चटणी मी ना उचलून टाकते, आमच्यात तिखट जास्त लागते, तुमच्या तुमच्या आवडीनुसार. आणि काळा मसाला घरी केलेला टाकायला मैत्रिणी मी. तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, पुन्हा मटन मसाला, पुन्हा घरकुल मसाला, कोणताही मसाला टाकू शकतो. हलवायचं छानपैकी. मला थोडी रस्सा ठेवणार आहे मी भाजीला. तर ह्याला एक उकळी येऊ द्यायची मैत्रिणी. तोपर्यंत बसायचं नाही, वटा आवरून घ्यायचा, वट्यावरचा पसारा. आता आपल्याला वरण करायचंय, तर त्याच्यासाठी वरण घे हे टमाटर घ्यायचं धुवून स्वच्छ. टमाटर घेतलंय मैत्रिणी मी, धुवून स्वच्छ घेतलंय. तोपर्यंत टमाटर घ्यायचं, कट करायचं, लसूण काढलेला आहे. आता वरणाची तयारी करायची. आज काही गाडा आला नाही आमच्या इकडं. वटा आवरायचा तोपर्यंत काही भांडे असले तर घासून टाकायचे, म्हणजे आपलं एक काम आटपते. बघा आता मस्त झाली भाजी आपली शिजायली. आणि किचनमध्ये मैत्रिणी एक कपडा ठेवायचा हात हे पुसायला. आपण काय करतो मग ड्रेसलाच पुसतो, कधी परकरला पुसतो, मग ते परकर चिकट चिकट होते. गॅस कमी करायचा. आणि आता आपल्याला ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालायचे. कूट थोडंच घालायचे मैत्रिणी.
आमच्याकडं जास्त आवडत नाही. बघा मैत्रिणी, तयार आहे आपली फ्लावरची भाजी. दहा पाच मिनिट आणखी शिजू द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. हे वरणाला टमाटर घेतलंय, हे घेतलाय लसूण. आता वरणाची तयारी व थोडा कढीपत्ता आणते बाहेर जाऊन. चला तर मैत्रिणी, मग व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भाजी कशी वाटली मी केलेली, तुम्ही पण अशी करून बघा. जर तुम्हाला जास्त माणसाची पाहिजे असेल तर जास्त तेल टाका, मसाले जास्त टाका आणि नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आवडली तर.